नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे वीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे शेहेचाळीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे तीस रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.